सोमवती अमावस्या महत्त्व. नंबर 1, सप्टेंबरला सोमवती अमावस्या असल्याने श्रावणी सोमवार उपवास धरायचा का? नंबर 2, बैलपोळा सण असा साजरा करा. नंबर 3, सोमवती अमावस्या 2024 स्नान, दान आणि पूजा मुहूर्त. नंबर 4, पिठोरी अमावस्या पूजा विधी. येत्या 2 सप्टेंबरला सोमवती अमावस्या आहे, त्यामुळे पाचवा श्रावण सोमवारचा उपवास धरायचा की नाही असा संभ्रम भक्तांमध्ये आहे. ज्योतिषाचार्य आनंद पिंपळकर यांनी गैरसमज दूर केलाय. हिंदू धर्मात श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे. या महिन्यात श्रावण सोमवार आणि श्रावण शनिवारचा उपवास केला जातो. आज अष्टमीला श्रावण सोमवार आलाय, त्यामुळे दुहेरी व्रताने भक्त आनंदी आहेत. आज 26 ऑगस्टला श्रावण सोमवार शेवटचा आहे की पाचवा श्रावण सोमवार म्हणजेच 2 सप्टेंबरला करायचा आहे का? कारण 2 सप्टेंबरला सोमवती अमावस्या म्हणजे पिठोरी अमावस्या आहे. अशात भक्तांमध्ये संभ्रम आहे. तुमच्या या प्रश्नाचं निरासन ज्योतिषाचार्य आनंद पिंपळकर यांनी केलंय, ते आता आपण पाहणार आहोत. सोमवती अमावस्या 2024 तिथी आणि शुभ मुहूर्त. मराठी पंचांगानुसार सोमवती अमावस्या तिथी 2 सप्टेंबरला पहाटे 5:21 पासून 3 सप्टेंबरला सकाळी 7:24 वाजेपर्यंत असणार आहे. उदय तिथीनुसार 2 सप्टेंबरला पिठोरी अमावस्या असणार आहे. अशा स्थितीत पिठोरी अमावस्या पितरांसाठी विशेष मानली जाते. त्याशिवाय पिठोरी अमावस्या ही शुभ मानली जाते. शिवाय ही श्रावण अमावस्या असल्याने सोबतच अमावस्या तिथी 3 सप्टेंबरला सकाळी 7:24ला संपणार असल्याने या दिवशी श्रावण सोमवारचं व्रत म्हणजे उपवास धरायचा आहे. 5 श्रावण सोमवारचा दुर्मिळ योग 71 वर्षांनंतर जुळून आलेला आहे. 2 सप्टेंबरला श्रावण सोमवारी शिवामूठ सातू असणार आहे.
सोमवती अमावस्या 2024 स्नान, दान आणि पूजा मुहूर्त. ब्रह्ममुहूर्त 2 सप्टेंबर रोजी पहाटे 4:38 ते 5:24 पर्यंत असणार आहे. पूजा मुहूर्त सकाळी 6:09 ते 7:44 पर्यंत असणार आहे. पिठोरी अमावस्या पूजा विधी. या अमावस्येला पिठाचेच सर्व पदार्थ नैवेद्य म्हणून केले जातात, त्यामुळेच याला पिठोरी अमावस्या असं म्हणतात. या दिवशी मातृदिन साजरा देखील केला जातो. या दिवशी दुर्गा मातांसह 64 देवींच्या मूर्ती पीठ मळून तयार केले जातात. घरातील मुलांच्या सुख समृद्धीसाठी महिला पिठोरी अमावस्येला उपवास करतात. ज्या घरात गणरायाचं आगमन होतं तेथे पिठोरी अमावस्या केली जाते. अनेक घरात भाताची खीर हा देखील खास नैवेद्य केला जातो. याशिवाय अमावस्येला पितृदोषापासून मुक्तीसाठी उपाय केले जातात. बैलपोळा सण असा साजरा करा. महाराष्ट्रातील ग्रामीण भागात पोळा हा सण मोठ्या उत्साहात केला जातो. सकाळी उठून घरातील बैलांना नदीवर नेऊन त्यांना उटणे लावून त्यांची आंघोळ घालून विविध वस्त्रांनी आणि दागिन्यांनी सजवलं जातं. घरातील स्त्री त्या बैलांची पूजा करतात आणि पुरणपोळीचा नैवेद्य बैलांना देतात. ज्या घरात बैल नसतात ते लोक मातीचे बैल बनवतात आणि त्याची पूजा करून कृतज्ञता व्यक्त करतात. पिठोरी अमावस्येला बैलपोळा सण साजरा करण्याची परंपरा आहे. श्रावण महिन्यातील बैलपोळा हा शेवटचा सण मानला जातो. त्यानंतर भाद्रपद महिन्यात लाडक्या गणरायाचं आगमन होतं.